दादा.
अरे, बोल की.
हे बघ दादा, माझं आणि तुझं काय आता जमत नाही. मला एका महिन्याला जेवढी पगार आहे ना, तुझं तेवढं एका वर्षाचं पण उत्पन्न नाही आहे. हे बघ दादा, माझी आणि तुझी आता बराबरी काय होऊ शकत नाही. मला आता व्हायला राहायचं.
अरे ओंकार, पण काय झालं एवढं चिडाला?
हे बघ दादा, माझ्या पगारीतनं घर खर्च जास्त व्हायला लागलाय, त्यामुळे माझ्याकडे एक रुपया पण शिल्लक राही नाही. त्यामुळे आपलं काय जमत नाही, मला आता बाजूला राहायचं.
असं? बर ओंकार, मला सांग, तू बाजूला राहिल्यानंतर तुझं पैसे शिल्लक राहतील असं तुला वाटतंय का?
शिल्लक राहील का? अरे दादा, चार चाकी गाडी, दोन मजली माडी, अशी 10 एकर जमीन घेईल एवढा पगार आहे मला.
असं? बरं, ठीक आहे ओंकार. ओंकार, ती समोरची जमीन दिसते का तुला?
हो दादा, दिसते की.
ओंकार, ती समोरची 1 एकर जमीन ना विकायला निघली आहे आणि त्या जमिनीचा 10 लाख रुपये भाव ठरलाय. मला सांग, आता तुझ्याकडे किती रुपये आहेत?
दादा, माझ्याकडे 4 लाख रुपये आहेत.
4 लाख रुपये आहेत. मग असं कर, ती समोरची जमीन ना तू घेऊन टाक.
काय दादा, येड्यात काढायला लागला काय मला? माझ्याकडे 4 लाख रुपये आहेत, ते जमिनीची किंमत 10 लाख रुपये आहे. 6 लाख काय मी काय चोरी करून आणू काय?
<laughs> एकदम बरोबर बोलला ओंकार तू. आता मला सांग, तुझ्याकडे 4 लाख रुपये आहेत, माझ्याकडे 5 लाख रुपये आहेत, तर दोघांचे मिळून किती लाख रुपये झाले रे?
9 लाख रुपये.
बरोबर, 9 लाख रुपये झाले. मला सांग, आता आपल्याला ती जमीन विकत घ्यायची आहे, तर आपल्याकडे 9 लाख रुपये झालेत. आता आपल्याला किती लाख रुपये कमी पडलेत रे?
आता आपल्याला फक्त 1च लाख रुपये कमी पडाले.
बराबर. मग मला आता सांग, आपल्याला 1 लाख रुपयाची ऍडजस्ट होऊ शकते का रे?
1 लाख रुपये? 1 लाख रुपये काय, आपण कोणाकडून पण घेऊ शकतो.
एकदम करेक्ट बोलला ओंकार तू. मला ना तुला हेच सांगायचं होतं की ज्यावेळेस दोन भाऊ एकत्र राहतील ना, त्यावेळेस अशी 1 एकर जमीन काय, 10 एकर सुद्धा आपण विकत घेऊ शकतो. की ज्यावेळेस दोन भाऊ किरकोळ कारणावरून वाद करून जर वायले झाले ना, तर ते दोन भाऊ आयुष्यभर 1 एकर नाही, 1 गुंठा सुद्धा जमीन ना विकत घेऊ शकणार नाहीत. हे बघ ओंकार, तुला आणखी एक गोष्ट सांगतो, ती आयुष्यभर ध्यानात ठेव. कधी पण एकट्याने खाण्यापेक्षा एकत्र येऊन जर खाल्लं ना, तर त्या अन्नाची चव ही जगावेगळी असते.